नमस्कार, आज आपण पाहूयात आंबट चुक्यापासून बनवलेली चटणी. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे कोथिंबीर, मीठ, लसणाच्या 4 पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 हिरवी मिरची घेतलेली आहे आणि 1 वाटी चुका बारीक चिरून धुवून घेतलेला आहे. आता कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापल्यावर त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. आंबट आणि झणझणीत अशी ही चटणी आहे, तुम्हाला नक्की आवडेल, नक्की ट्राय करा. आता त्याच्यामध्ये 1 हिरवी मिरची घेतलेली आहे, तिखट हिरवी मिरची आहे ती, त्यामुळे मी 1 घेतलेली आहे. आणि आता त्याच्यामध्ये 1 वाटी जो चुका बारीक चिरून धुवून घेतला आहे तो घालायचा आहे आणि सर्व व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. चुका अगदी 2 मिनिटात शिजतो, पटकन होते ही चटणी आणि आंबट आणि झणझणीत अशी ही चटणी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. शिजलेला आहे चुका. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घ्यायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपण जो चुका परतून शिजवून घेतलेला आहे तो त्याच्यामध्ये घालायचा आहे आणि ती चटणी मिक्सरमधून फिरवून घ्यायची आहे. अगदी 2 मिनिटात होते ही चटणी, तुम्ही नक्की ट्राय करा. तयार आहे चुक्यापासून बनवलेली चटणी. तर तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा. Thank you.